सकाळपासून पावसाला सुरुवात झाली असून काल पावसानं जोरदार हजेरी लावली आणि आता सकाळपासून सुद्धा पाऊस सुरूच आहे. मुसळधार पावसानं पिकाचं होत्याचं नव्हतं केलंय. कपाशीला पावसाचा जबर फटका बसलाय. कपाशी पिकं पूर्णतः पाण्याखाली गेली आहेत. याच कपाशीच्या शेतातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संजय राठोड यांनी.
हवामान विभागाने मुसळधार पावसाचा इशारा दिल्यानंतर यवतमाळ जिल्ह्यात सकाळपासून मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकतो, मी सध्या कपाशीच्या शेतामध्ये आहे. ज्या पद्धतीने धोधो पाऊस बरसत आहे त्यामुळे कपाशीची अवस्था अतिशय बिकट झालेली आहे. शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान या पाण्यामुळे होत आहे. कपाशी पूर्ण पिवळी पडलेली आहे. अति पावसामुळे कपाशी जे आहे पूर्ण संपूर्ण नष्ट झालेली आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या हातात आणि पदरात काही पडणार नाही. पाऊस धोधो कोसळत आहे, सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडलेला आहे. त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यामध्ये गत तीन दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाली आहे. शेतातील पिकं आहेत ती संपूर्ण पाण्याखाली गेलेली आहे. शे कापूस भिजलेला आहे, कपाशी पूर्ण पिवळी पडलेली आहे. यामुळे शेतकऱ्यांना अतोनात नुकसान झालेलं आहे. Sanjay Rathod, Saam T V news, Yavatmal.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.